आपल्या सगळ्यांच्या लोकप्रिय कार्यसम्राट दमदार उमेदवार आणि विक्रोळी विधानसभा क्षेत्राच्या भावी आमदार, शिवसेनेची वाघीण, शिवसेनेची रणरागिणी सुवर्णाताई करंजे यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? सुवर्णाताई करंजे आगे बढ़ो. प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हर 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 हर. भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आजच आपण ज्यांना आमदार म्हणून घोषित करतो अशा आपल्या आवडत्या उमेदवार सुवर्णाताई करंजे, उपस्थित सर्व मान्यवर, मंचावरचे सर्व नेते, मी आपल्या आणि शिंदे साहेबांमध्ये जास्त वेळ घेणार नाही. फक्त एकच गोष्ट सांगतो की भगिनींचा अपमान या देशाने तर सहन केलाच नाही, पण विक्रोळीकर पण सहन करणार नाही, ही आपण आज खात्री इथून सुवर्णाताई यांना देऊया की भगिनींचा अपमान करणाऱ्याला त्यांची जागा दाखवल्याशिवाय आपण राहणार नाही. ज्यावेळेस एका बाजूला मुख्यमंत्री लाडक्या बहीण ही योजना महायुतीच्या सरकारच्या माध्यमाने प्रत्येक भगिनीला एक सन्मानपूर्वक जीवन जगता येईल तशी योजना आणते, दुसऱ्या बाजूला सातत्याने भगिनींचा अपमान करणारे हे राऊत बंधू, आपण यांना माफ करणार आहात का, हा आजचा माझा सवाल आहे. आणि जर आपण ठरवलंय की आपल्या भगिनीला आपण विधानसभेत पाठवणार, तर आपण सर्व मिळून शिंदे साहेबांना साकडं घालूया की एक लाल दिवा आमच्या विक्रोळीला येऊ द्या आणि आमच्या भगिनीला आमदार सहित मंत्री करावं, हे आपलं साकडं. आणि सुवर्णाताईंनी आपली सेवा केली आहे गेले 15 वर्ष.
नगरसेविका म्हणून मी त्यांचं काम जवळून पाहिलेलं आहे. मग तो आपले रस्ते असतील, हॉस्पिटल असतील, दवाखाने असतील, सातत्याने या सगळ्या पाठपुरावा करत करत जगणाऱ्या भगिनी म्हणून, एक रणरागिणी म्हणून त्यांची ख्याती आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण ठरवून जाऊया, 20 तारखेला धनुष्यबाणावरती मतदान करून आपल्या हक्काची एक बहीण म्हणून विधानसभेत सुवर्णाताईला पाठवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. सुवर्णाताई आगे बढ़ो. अरे हमारी आमदार कैसी हो?
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना अभिवादन करून हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, मासाई मीनाताई ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना विनम्र अभिवादन. आज खरं तर आनंदाचा क्षण आहे. आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आम्हा सगळ्या बहिणींचे भाऊ एकनाथ शिंदे साहेब या 20-25 दिवसात दुसऱ्यांदा कांजूरमध्ये आलेले आहेत आणि हे खूप मोठी गोष्ट आपल्या सगळ्यांसाठी आहे. कारण मुख्यमंत्री साहेबांना आपल्याला माहिती आहे, संपूर्ण महाराष्ट्र ज्या पद्धतीने ते फिरतायत, अनेक ठिकाणी जात आहेत आणि आज दुसऱ्यांदा येत आहेत, हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. त्याचबरोबर आपल्या व्यासपीठावरील माजी खासदार मनोज कोटकजी, आमच्या मीनाताई, ज्यांनीची मगाशी तोफ दणाणली आमच्या ज्योतिताई, माझं आग्रहाचं निमंत्रण होतं की एक महिला उमेदवार म्हणून मला महिला आमच्या ज्योतिताई यांनी यायलाच पाहिजे आणि त्या येऊन त्यांनी या ठिकाणी आपल्याला योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्या माजोर सुनील राऊतची सुद्धा त्यांनी खरडपट्टी या ठिकाणी घेतलेली आहे. आमच्या महायुतीचे जयदीप कवाडेजी असतील, सर्व मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज आपल्याला या ठिकाणी एक निर्धार करायचा आहे आणि 20 तारखेला विधानसभेमध्ये आपला हा भगवा फडकत ठेवण्यासाठी तुम्हाला एका बहिणीला विधानसभेत पाठवायचं आहे. कारण आपण सगळ्या जणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, आपण सगळ्या लाडक्या बहिणी आहोत आणि तुमच्या इथल्याच एका लाडक्या बहिणीला हे प्रतिनिधित्व करून द्यायची संधी तुम्हाला दिलेली आहे. म्हणून मी मुख्यमंत्री आमचे एकनाथ शिंदे साहेब यांना शतशः धन्यवाद देईन की त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य एका स्त्रीला, ज्याचं स्वप्न मी कधी बघितलंच नव्हतं, एक महापालिका लढवायची, महापालिकेची कामं करायची, हे एवढंच माझं स्वप्न होतं, पण न बघितलेलं स्वप्न सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांनी मला सत्यात उतरण्याची संधी दिलेली आहे. त्याबद्दल मी खरंच त्यांचे खूप आभारी आहे. म्हणजे महिलांच्या पाठीशी आपले शिंदे साहेब कशा पद्धतीने उभे राहतात हे संपूर्ण महाराष्ट्र बघताय आणि विक्रोळी विधानसभा सुद्धा बघणार आहे.
कारण 3 वेळा नगरसेविका म्हणून या विभागात मी काम केले, पण मागच्या 10 वर्षाचं मी काम सांगणारच नाही. आता ह्या 7 वर्षामध्ये जे काम केलंय ते काम माझं आणि आमदार सुनील राऊतचं काम तुमच्या नजरेसमोर नक्कीच असेल. सुनील राऊतने एकही विधायक काम केलेलं नाही आणि माझी विधायक कामं मागच्या मीटिंगमध्ये मी सांगितलं होतं, एका जनतेसमोर येऊया, एका व्यासपीठावर येऊया, तुम्ही तुमची कामं सांगा आणि मी माझी कामं सांगेन, पण त्याच्यात हिंमत आहे का? कारण एकही काम त्यांनी केलेलं नाही. मी CBSE शाळा बांधली, त्या ठिकाणी महापालिकेचा म्हाडाचा प्लॉट होता, शाळेचं रिझर्वेशन होतं, पण ह्या आमदाराला दिसलं नाही. 2017ला मी निवडून आल्यानंतर मुंबई महापालिकेचे पहिली CBSE शाळा या आपल्या टागोर नगरला बांधली. 35 रोड केले, अनेक रोड मी हायवेला जोडणारे, नव्याने जोडणारे रस्ते केले. साहेब, आमच्या 31 रस्ता हायवेला जोडणारे केला. मी त्याच पक्षात होते, तर आमच्या 30 जणांवर त्यांनी केस घेतली. त्याच्याच पक्षातली नगरसेविका विधायक काम करते, जे तो करू शकला नाही ते काम मी केलं. त्याने सूडबुद्धीने आमच्या 30 जणांवर केस घेतली. असा हा सुडाचं राजकारण करणारा, आणि त्याची घमेंड होती की माझ्याकडून कोणी शिंदे गटात जाणार नाही. त्याची भाषा माहिती आहे ना तुम्हाला? अरे तुझ्या नाकावर टिचून एक बाई आली रे तुला सोडून, तुझ्या पक्षाला सोडून आले. आणि माझ्या पाठीशी माझा भाऊ आहे, माझ्या भावाने मला शब्द दिला, माझ्या भावाने सांगितलं, ताई तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही याची काळजी मी घेईन. मी असल्यानं घाबरते काय? एवढा मोठा भाऊ माझ्या पाठीशी असताना मी घाबरणार आहे? अजिबात नाही. आणि ह्या माझ्या सगळ्या बहिणी, साहेब तुमच्या ह्या सगळ्या बहिणी मला पाठिंबा देत आहे. आज त्यांच्यावर लाडक्या बहिणीचा विषय काढल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर जे हास्य दिसतं ते एक समाधानाची बाब आहे. कारण कुणी आम्हाला विचारलं नव्हतं आतापर्यंत, कुणी आम्हाला 5 पैसे दिले नव्हते, पण आमच्या लाडक्या भावाने महिन्याला आम्हाला 1,500 दिले. सख्खा भाऊ सुद्धा रक्षाबंधनला भाऊबीजला देतो, ती सुद्धा आमची भावजाई चांगली असेल तर, नाहीतर नाक मुरडते आणि भाऊही घाबरतो त्या पण. आणि आमच्या हे लाडके भाऊ महिन्याला आम्हाला देत आहेत. आता 1,500वर आपण थांबणार नाही आहोत, 2100 रुपये आम्हाला मिळणार आहे. जास्तीत जास्त बहिणीने त्या भावाला ओवाळणी आपल्याला घालायची आहे, जेणेकरून युती सरकारमध्ये आपले सगळे भाऊ आहेत ते सक्षम होतील, पुन्हा आपल्या युतीचं सरकार येईल. कारण युती सरकारने केलेली कामं तुम्हाला आठवत असतील, जी कामं आधी झाली नाही ती कामं या युती सरकारने केले, 2.5 वर्षच मिळाली. पण ज्या पद्धतीने गतिमान सरकार हे चाललंय, हे सरकार आपल्या सगळ्यांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आज देशाचे पंतप्रधान हे सुद्धा कौतुक करताय ह्या महाराष्ट्रामध्ये, आणि अनेक वेळा ते येऊन गेले, हा इतिहास झालाय. याच्या आधी कधी येत नव्हते, पण जी कामं साहेब करतायत, मोदी सरकार करतायत, त्याचं कौतुक करण्यासाठी नरेंद्र मोदी साहेब आपल्या मुंबईमध्ये येत आहेत, महाराष्ट्रात येत आहेत. ही एक चांगल्या कामाची पोचपावती आहे. आज आमचा हा विभाग साहेब प्रचंड दहशतीमध्ये आहे, कारण हा सुनील राऊत धमक्या देतो, त्याचे गुंड दिवसाढवळ्या आमच्या लोकांवर वार करतायत. पूर्ण विधानसभेमध्ये दहशत आहे आणि ही दहशत आपल्याला मिटवायची आहे, ही दहशत आपल्याला संपवायची आहे. आपल्याला सुंदर शांतता असणारा हा आपला विधानसभा आपल्याला या ठिकाणी आणायची आहे, कारण दहशतवादाने कुणाचंही भलं होत नाही, मगरुरीने आपला विकास होत नाही आणि त्याला कुठल्या विकासाचं पडलेलं नाही. एकदाही आपल्या अनेक प्रश्न आहेत. मला जेव्हा मी कन्नमवारला जाते त्यावेळेला अनेक प्रश्न माझ्या नजरेसमोर लोक आणून देतात. PWRचा प्रश्न आहे. आज म्हाडाच्या अनेक इमारतीमध्ये लोक गेले, पण साहेब त्यांना अलॉटमेंट लेटर नाहीये. काही मागासवर्गीयांच्या बिल्डिंग आहेत, त्याचा पुनर्विकास होत नाही. आणि सगळ्यात मोठी समस्या म्हणजे आमच्या मिठागराची जागा आणि त्यामध्ये असणारे आमचे नागरिक 40-40 वर्षापासून त्या ठिकाणी आहेत, पण त्यांना तिथे घरं बांधता येत नाही आणि त्यातले असलेले रिझर्वेशन सुद्धा आपण त्या ठिकाणी डेव्हलप करू शकत नाही. तर त्या मिठागराची जागा ही 2016ला महाराष्ट्र शासनाच्या ताब्यात आलेली आहे आणि त्याच्यापुढे याने या आमदाराने हा विषय कधीच सभागृहात मांडला नाही, ना त्याच्या भावाने केंद्रामध्ये मांडला नाही. फक्त ही जोडगोळी लोकांमध्ये दहशत पसरवण्याचं काम करते. सकाळचा भोंगा आणि दिवसभर या भावाची दादागिरी, हे एवढे दोनच उद्योग यांना आहे. आज आमच्या इथे डम्पिंग ग्राउंडचा खूप मोठा प्रश्न आहे. डम्पिंग ग्राउंड पूर्ण विक्रोळीला दुर्गंधी आणि आजार देणारे डम्पिंग ग्राउंड आहे. पण निवडून आल्यानंतर डम्पिंग ग्राउंड हटवण्यासाठी माझे 100% प्रयत्न असणार आणि मला खात्री आहे माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या शब्दकोशामध्ये नाही हा शब्द नाही, ते यासाठी नक्कीच पाठपुरावा करतील. पनवेलला मुंबई महापालिकेने जागा घेतलेली आहे, त्याच्या मागे लागून आपण त्या डम्पिंग ग्राउंडचा नक्कीच स्थलांतर करू, कारण पाठपुरावा करण्यामध्ये मी कधी मागे पडत नाही. एखाद्या गोष्टी करायची म्हटल्यानंतर त्या गोष्टीच्या पाठीमागे सातत्याने राहून ती गोष्ट पूर्ण करून घेतले. आणि आज मला सांगताना आनंद होतोय, ज्या वेळेला मी प्रवेश केला त्यावेळेला साहेबांना सांगितलं होतं, साहेब मला फक्त माझ्या कांजूरकरांसाठी मला एक हॉस्पिटल पाहिजे, आणि साहेबांनी दिलेला शब्द पाळला. एक वर्षाच्या आत कांजूरकरांसाठी 127 कोटीचं हॉस्पिटल साहेबांनी या ठिकाणी आपल्याला मंजूर केलं आणि त्याचं भूमिपूजन करायला सुद्धा साहेब आपल्या कांजूरमध्ये आले आणि नुसता भूमिपूजन झालं नाही तर आज ते काम सुद्धा सुरू झालेलं आहे. अनेक ठिकाणी कामं केले, चौकाचं सुशोभीकरण केलंय, पार्किंग लॉट चालू करून दिले, त्याचबरोबर स्मशानाचं सुशोभीकरण केलं. 6 महिन्यात माझ्याकडचं स्मशानभूमीचं सुशोभीकरण होतं, पण त्या भांडूप गावामध्ये किती 4 वर्ष 5 वर्ष झाली त्या स्मशानभूमीचा सुशोभीकरण हा आमदार 5 वर्ष करतोय. एवढा ढिला कारभार, एक काम बरोबर नाही, कुठलंच काम हा स्वतःच्या इथनं करत नाही. करतो तो महापालिकेच्या माध्यमातून जे नगरसेवक करायला पाहिजे ते काम हा करतो आणि पाट्या लावतो आणि सगळ्या नगरसेवकांना याने त्रास दिलेला आहे. म्हणून खरं तर या विधानसभेमध्ये आपल्या सगळ्या युतीच्याच नगरसेवक यायला पाहिजे, जेणेकरून आपण सगळेजण ही विधानसभा सुजलाम सुफलाम करू. साहेब, आपण इकडे आलात आणि आमच्या या सगळ्या कांजूरकरांना एक आशेचा किरण, एक आमच्या बहिणींना तुम्हाला जवळून बघण्याची संधी मिळाली, कारण त्यांची इच्छा होती की साहेब परत यायला पाहिजे आणि परत आम्हाला त्यांना एकदा बघायचं आहे, त्यांच्याशी बोलायला नाही आले तर त्यांचे शब्द आमच्या कानावर पडू देत. आणि तुम्ही आज या ठिकाणी आलात, तुम्हाला मी यांच्या वतीने शब्द देते, तुमच्या या बहिणीला माझे विक्रोळी विधानसभेतले हे माझे भाऊ, ह्या बहिणी, सगळे सगळे लोक नक्कीच विधानसभेत पाठवतील. पाठवाल ना साहेबांना? पुन्हा एकदा आपल्याला मुख्यमंत्री बनायचं आहे, युतीचं सरकार आणायचं आहे, म्हणून या बहिणीला सभागृहात पाठवायची जबाबदारी तुमची आहे आणि एक इतिहास घडवायचा आहे. या विधानसभेमध्ये आतापर्यंत महिला आमदार झाली नाही, पण माननीय मुख्यमंत्री साहेबांमुळे त्यांची ही लाडकी बहीण विधानसभेत जाणार आहे आणि ह्या विधानसभेचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.